धुळे शहरातील एकमेव ठिकाण म्हणजे गंगा टाईल्स सप्लायर्स हब. आमच्याकडे सर्व प्रकारच्या टाईल्स उपलब्ध आहेत. यामध्ये ceramics wall tiles, floor tiles, vitrified tiles, steps and riser tiles, parking tiles, kitchen sink, sanitary ware इत्यादी. आपल्याला परवडणार अशा दरात आमच्याकडे टाईल्स उपलब्ध आहेत. यासाठी एकदा अवश्य भेट द्या. पत्ता: गंगा टाईल्स सप्लायर्स हब, 405, micro tower, Wadjai road, Dhule. Mobile number 7057483849. आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT Marathi news.
धुळ्याच्या देवपूर भागात तरसाचे दर्शन, सीसीटीव्हीत कैद झाली थरारक दृश्य, नागरिकांमध्ये भीती. धुळे शहराचा अत्यंत गजबजलेला भाग समजला जाणाऱ्या देवपूरमधील ओमनगर आणि आकाशवाणी परिसरात पहाटे एका तरसाचे दर्शन झाल्याने परिसरात भीतीचे वातावरण पसरले आहे. एका बंगल्याच्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यात या हिंस्र प्राण्याच्या हालचाली कैद झाल्या असून हा व्हिडिओ समोर आल्यानंतर स्थानिक रहिवाशांची झोप उडाली आहे. भरवस्तीत अशा प्रकारे वन्य प्राण्याने शिरकाव केल्यामुळे नागरिकांच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. या घटनेची प्रशासनाने तातडीने दखल घेतली असून विशेषतः पहाटे फिरायला जाणाऱ्या नागरिकांनी आणि पालकांनी लहान मुलांच्या सुरक्षिततेबाबत कमालीची सतर्कता बाळगावी असे आवाहन करण्यात आले आहे. दरम्यान केवळ सतर्कतेचा इशारा देऊन न थांबता वनविभागाने या प्रकरणी ठोस पावले उचलावीत अशी आग्रही मागणी नागरिकांकडून होत आहे. या हिंस्र प्राण्यामुळे परिसरात कोणत्याही प्रकारची जीवितहानी होऊ नये यासाठी वनविभागाने तातडीने शोध मोहीम राबवून तरसाला जेरबंद करावे अशी विनंती स्थानिक रहिवाशांनी केली आहे. परिसरात भीतीचे सावट असल्याने प्रशासनाने तातडीने गस्त वाढवावी आणि वन्य प्राण्यांचा बंदोबस्त करून नागरिकांना दिलासा द्यावा असा सूर आता उमटत आहे. THAM MAT MARATHI NEWSसाठी सोपान देसले, धुळे.
प्रभाग क्रमांक 1चे सर्व नगरसेवक या ठिकाणी आमदार महोदयांना आम्ही निवेदन द्यायला आलो आहोत की मागे सुद्धा लकडबग्ग्याचा त्रास प्रभाग क्रमांक 1मध्ये होता आणि आता सुद्धा ही तरस ओमनगर भागामध्ये निघलेली आहे. या तरसला पकडण्यासाठी फॉरेस्ट विभागाने त्वरित कारवाई करावी आणि आम्ही 2 दिवसापासून या ठिकाणी संपर्क साधत असताना सुद्धा या ठिकाणी फॉरेस्टची टीम त्या ठिकाणी कमी पडते. शिंदखेडा रेंज भागामध्ये येणारा हा भाग असून या ठिकाणी कांबळे साहेब रेंज ऑफिसरांना आम्ही पत्र लिहिलेलं आहे, तसेच आपले DFOंनाही पत्र लिहिलेलं आहे, तरीसुद्धा या ठिकाणी कोणती कारवाई होत नाही आहे. हे निवेदन घेऊन आम्ही आता आमदार साहेबांना भेटायला या ठिकाणी सर्व नगरसेवक प्रभाग क्रमांक 1चे आलेलो आहोत. याच्यावर लवकरात लवकर कारवाई व्हावी. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.